ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी Maharashtra hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
चे प्रश्न हे बऱ्यापैकी सुटलेले आहेत. शंभर टक्के तर मीही सांगतो प्रश्न सुटणारे नसतात, परंतु प्रामाणिकपणे जेवढे सुटतील तेवढे सोडवण्याचा मीही प्रयत्न करतोय. आज देखील अनेक विषय झाले, ते विषय सोडवण्यासाठी खरं म्हटलं तर अनेक पत्र देखील आल्या, त्या पत्रांच्या उद्या स्क्रुटनी केली जाईल. <clears throat> मी स्वतः ते समजून घेईन आणि त्याविषयी संबंधित ज्यांनी ज्यांनी पत्र दिले त्यांना कॉन्टॅक्टही केला जाईल आणि संबंधित अधिकाऱ्यांशी देखील बोलून तो प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
आपण आता बघितलं की इथे ताजा प्रश्न आहे सापगाव रस्त्याचा, शहापूर सापगाव रस्ता आहे, त्याबाबत काय सांगाल आपण?
सापगाव रस्ता जो ब्रिज आहे, मला वाटतं दहा दिवसापूर्वी मी ते पत्र देखील दिलेलं आहे, तर त्या ब्रिजचं ऑडिट व्हावं पुन्हा एकदा, एकदम दुरावस्था आहे. त्या पत्राची प्रत देखील मी तुम्हाला आता देतो पाहिजे तर, आणि रस्त्याविषयी देखील मागणी केलेली आहे, परंतु ब्रिज खास करून लवकरात लवकर तपासणी व्हावी हे पत्र मी दहा दिवसापूर्वी दिलेलं आहे.
मामा, आता मागच्या आठवड्यात कपिल पाटील साहेब या ठिकाणी शहापूर आसनगावला आले होते. त्यांनी सांगितलं की एक वर्ष दहा रुपयाचं पण काम केलं नाहीये. अशा असा जर आम्हाला शिकवत असेल तर त्याचं आपण काय ऐकायचं, काय सांगा?
येत्या पंचवीस तारखेला शपथविधीला एक वर्ष होईल आणि पंचवीस तारखेला माझी प्रेस म्हणजे प्रेस कॉन्फरन्स असेल. ज्या कपिल पाटलांनी दहा वर्षात एकदा तरी वर्षपूर्ती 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 असं केलं का? तर पहिला वर्ष झाला त्यांनी त्यांचा कामाचा अहवाल दिला, दुसरा वर्ष झाला कामाचा अहवाल दिला. ज्यांनी स्वतः कधी कामाचा अहवाल दिला नाही त्यांनी मला का विचारावं? पंचवीस तारखेला त्यांनी माझ्या उत्तराची वाट पाहावी, मी नक्कीच उत्तर देईन.